नमस्कार, मी Rahul Kulkarni. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की तुम्हाला जर खरंच निष्पक्ष, कोणाची बाजू न घेणारं विश्लेषण, चर्चा हवी असेल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ लोकांपर्यंत जाऊ द्या. तुम्ही आमचं पूर्ण कव्हरेज बघा की पाच सहा मुद्द्यावरती आम्ही सातत्यानं फोकस केला होता. मी जवळपास प्रत्येक नेत्याला हा प्रश्न विचारला जे मला भेटले की तुम्हाला हे दिसतंय, एक पत्रकार म्हणून मला दिसतंय की लाडकी बहीण सारखी योजना ही महाराष्ट्रासाठी अडचणीची आहे आणि अशी योजना करून महाराष्ट्रामध्ये जी संस्कृतीच नाहीये ती संस्कृती केवळ मतासाठी आणणं हे कितपत योग्य आहे. आणि नंतर महाविकास आघाडीच्या मंडळींनाही हे विचारलं मी की ते चुकीचं अर्थकारण राज्याच्या भविष्याच्या दृष्टीनं करत असतील तर तुम्ही सुद्धा तेच करत आहात. दुर्दैवानं ह्या मुद्द्यावरती कोणाकडेही काहीही ठोस असं सांगण्यासारखं नाहीये. काहीही करायचं, एनकेन प्रकारे महाराष्ट्राची सत्ता मिळवायची आहे दोन्ही आघाडी आणि युतीला, आणि त्यामुळे महाराष्ट्राचा विचार कोणाला पडलेला नाहीये. आमच्या प्रत्येक कव्हरेजमध्ये आम्ही विचारत होतो की शेतकऱ्यांना शेतमालाला भाव नाहीये, महिलांच्या संदर्भातले प्रश्न आहेत आणि त्याबरोबरच तुम्ही अशा कुठल्या गोष्टीवरती बोलणार आहात की ज्या गोष्टीमुळे महाराष्ट्राचा विकास होणार आहे. कुठलंही आमचं कव्हरेज काढून बघा, प्रत्येक विश्लेषण बघा. आता ही महाराष्ट्राची एक संस्कृती होती की महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन दशकामध्ये विकासाच्या मुद्द्यावरती हळूहळू फोकस कमी होऊन वैयक्तिक टीका टिप्पणीवरती जरी आला तरी आज महाराष्ट्राच्या निवडणुकीचा प्रचार संपत असताना तो काय सांगतो आहे एवढं एका वाक्यात जर कोणी विचारलं तर मी म्हणेन की महाराष्ट्राची राजकीय संस्कृती ही लयाला गेलेली आहे पूर्णपणे. या निवडणुकीमध्ये काय झालं असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर हा अजून किती घसरतोय एवढंच फक्त बघायचं. कारण मी आज प्रथित यश अशा दोन मराठी वर्तमानपत्रातल्या जाहिराती बघत होतो आणि सगळ्या वर्तमानपत्रामध्ये पहिल्या पानावरती ह्या जाहिराती आहेत. सकाळीच जेव्हा मी ते बघितलं तर एका प्रथितेश दैनिकाची जाहिरात फ्रंट पेजला आहे, महाअभद्र युतीचा महाअभद्र कारभार कारभार आणि दुसरीकडे म्हणूनच नको काँग्रेस अशा पद्धतीच्या ह्या जाहिराती आहेत. हे बघा, ह्या जाहिराती ह्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या मुख्य माध्यमामध्ये अशा पद्धतीच्या जाहिराती आज प्रकाशित झाल्या. एकीकडे या जाहिरातीमध्ये जी महाविकास आघाडीने दिलेली जाहिरात आहे त्या जाहिरातीमध्ये हे अशा पद्धतीचे कार्टून्स तयार केले गेलेले आहेत. हे बघा, हे कार्टून्स आहेत. हे ही महाअभद्र युतीचा महाअभद्र कारभार ही कार्टून्स आहेत ही.
ठीक आहे. आणि ह्या बाजूला शंभर करोड की वसुली करने वाली वसुली सरकार, इकडे कोविड स्पाईक दरम्यान मुंबईनं मोठ्या धार्मिक सणा सणावर निर्बंध लादले. Two hundred fifty dead in Mumbai serial Bombay serial blast. म्हणूनच नको काँग्रेस सरकार. हे बघा, हे अशा पद्धतीचे गुन्हेगारीत महाराष्ट्र नंबर दोनला. एक कार्टून सरळ सरळ लक्षात येते की हे कोण आहे, महाराजांच्या पुतळ्याचा भ्रष्टाचार वगैरे. तर हा जो स्तर आहे ना महाराष्ट्राचा, हा स्तर कमालीचा घसरला आहे. आणि जे कुणी ह्या महाराष्ट्रातल्या मोठ्या नेते मंडळींना फॉलो करतात त्या नव्या कार्यकर्त्याला आता हेच वाटणार आहे की हे म्हणजेच राजकारण, अशा पद्धतीची भाषा म्हणजेच राजकारण. आणि कुणाला वगळावं आणि कुणाला घ्यावं असा जर प्रश्न असेल तर कुणालाच यातनं बाजूला काढता येणार नाही. श्री शरद पवार यांनी गद्दार ही भाषा वापरली, ते गद्दार एवढं बोलून थांबले नाही तर पाढा यांचा पराभव करा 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 म्हणाले. तशीच भाषा श्री देवेंद्र फडणवीस यांची आहे. म्हणजे धार्मिक ध्रुवीकरण, देवेंद्र फडणवीस यांची जी काही प्रतिमा होती की असा एक नेता की ज्याला महाराष्ट्र चांगल्या पद्धतीने कळतो, सुसंस्कृत आहे, त्यांनी सुद्धा शेवटी महाराष्ट्राचं राजकारण हे वैयक्तिक पातळीवरती नेलं. त्याच्यामध्ये धार्मिक ध्रुवीकरणाला जो भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे त्याला आणखी टोकदार केलं. यातनं महाराष्ट्राचं पुढचं भविष्य काय आहे, महाराष्ट्रातले जे वेगवेगळे समाज घटक आहेत की जे समाज घटक जाती जातीत विभागले गेले, जे समाज घटक धर्माधर्मात विभागले चाललेले आहेत, त्यांचं काय करायचं ह्याचा कुणीही विचार करत नाहीये. श्री उद्धव ठाकरे यांची भाषा तर इतकी म्हणजे त्या भाषेमध्ये ते नवीन काय सांगतात असा खरं तर प्रश्न आहे. तेच बोल, तशाच पद्धतीचा भाव, तशीच पद्धतीची भाषा, तशाच पद्धतीचा हावभाव. पाशा पटेल यांची कर्जत जामखेडमधली जी भाषण भाषणं आहेत ती अजून महाराष्ट्राचा स्तर तो त्याच फक्त पातळीवरती जायचा राहिलेला होता, अशा पद्धतीची आहे. आता ह्या सगळ्यांची गोळाबेरीज अशी आहे की महाराष्ट्रानं जे आजवर कधी केलं नव्हतं, महाराष्ट्रामध्ये टीका टिप्पणी झाली, कारण मी शरद पवारांनाच विचारलं की तुमच्यावरती बाळासाहेबांनी मैद्याचं पोतं वगैरे असा आरोप केला होता. एक काळ होता की महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं टीका टिप्पणी व्हायची, त्याला प्रतिवाद पण केला जायचा. पण आत्ता जे काही सुरू आहे ना त्याचा महाराष्ट्राच्या अंतिम राजकारणावर काय परिणाम होईल, तर हे जे संबंध आहेत ना हे फोटो ॲपसाठी जरी एकमेकांना ही मंडळी हातात हात देऊन गोडी गुलाबांनी बोलत असली तरी इथून पुढे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकीय पक्षाबरोबरच वैयक्तिक स्वरूपाचा जो वैरभाव आहे तो वैरभाव स्थायी असणार आहे.
त्या वैरभावामध्ये आज कुणी काही म्हटलं म्हणजे श्री शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये आता मला असं दिसतंय की वैयक्तिक स्वरूपाचा वैरभाव आहे. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये पूर्णपणे वैयक्तिक स्वरूपाचा वैरभाव आहे. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये पण पूर्णपणे वैयक्तिक स्वरूपाचा वैरभाव आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये पण <laughs> आपण बघतो आहोत की वैयक्तिक स्वरूपाचा वैरभाव आहे. अशी किती उदाहरणं उदाहरणं देता येतील. तुम्ही अमरावतीमध्ये जा, अमरावतीमध्ये बच्चू कडू आणि नवनीत राणा राणा दाम्पत्य यांच्यामध्ये जे काही सुरू आहे तो वैयक्तिक स्वरूपाचा वैरभाव आहे. या वेळेला अनेक कुटुंब विभागली गेलेली आहेत. कुणी कुणाला नावं ठेवा, जसं सुप्रिया सुळे म्हणतायत की पवार कुटुंबामध्ये तुम्ही फूट पाडली, तिकडे आत्राम कुटुंब तेच म्हणते की शरद पवारांनी आमचं घर फोडलं. तर महाराष्ट्राचा या निवडणुकीमध्ये जर काही ऱ्हास झाला असेल तर तो पहिला राजकीय संस्कृतीचा पूर्ण विनाश झालाय महाराष्ट्रामध्ये. दुसरा भाषेचा विनाश आहे. ज्या पद्धतीची भाषा आज लोक बघतायत ह्या राजकीय नेत्याकडनं आणि त्याचं समर्थन सुद्धा अत्यंत चुकीच्या पद्धतीने हे राजकीय नेते करतायत, तर हा एक मोठा ऱ्हास आहे. तिसरा म्हणजे वैयक्तिक नातेसंबंध, त्याचा सुद्धा ऱ्हास. आणि अर्थातच महाभारतापासूनचा सगळा संदर्भ आपण बघितला तर ह्यापेक्षा वेगळं काही झालेलं नाही. पण महाभारत आणि आत्ता ह्याच्यामध्ये मूलतः फरक आहे. आणि आत्ता ज्या पद्धतीनं लोक तुम्हाला फॉलो करतात तर त्यातनं कौटुंबिक संस्कृतीचा ऱ्हास पण महाराष्ट्र बघतो आहे. आणि ज्या राजकीय विचारधारांचा, म्हणजे आता तुम्ही उमेदवारांची सगळी यादी जर काढून बघितली तर त्या यादीमध्ये तुम्हाला असं लक्षात येईल की जे कोणी शाहू फुले आंबेडकरांचा विचार सांगतात किंवा जे कोणी हिंदुत्ववादी विचार सांगतात ते सुद्धा एक ढोंग आहे. याच्यामध्येही काही भाव वैयक्तिक पातळीवरती अनेक लोक हे समन्वयवादी आहेत दोन्ही बाजूचे, फार उत्तम पद्धतीनं वैयक्तिक जीवनामध्ये आचरण करतात, पण सार्वजनिक जीवनातला त्यांचा वावर आणि त्यांची राजकीय विचारधारा याच्यामध्ये कितीतरी ढोंग दडलेलं आहे आपल्याला असं दिसतं. म्हणजे सरळ सरळ महाराष्ट्रामध्ये आत्ता जर काही सुरू असेल तर वैचारिक व्याभिचार आहे, त्याला काही राजकीय भाव नाहीये. त्या राजकीय भावामध्ये अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या खरं तर महाराष्ट्रानं कधी बघितल्याच नव्हत्या. आणि मग दोन मी हा प्रश्न विचारला शरद पवारांना की दोन हजार एकोणीस नंतर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये वैचारिक सगळ्या गोंधळाला सुरुवात झाली आणि त्याची जबाबदारी तुम्हाला कशी टाळता येईल की जेव्हा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीला मॅन्डेट मिळालेलं होतं तेव्हा तुम्ही ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांना आपल्याबरोबर घेतलं आणि त्यांचं उत्तर असं होतं की उद्धव ठाकरे यांना सत्ता मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर आम्ही आलो. बरं, एकदा उद्धव ठाकरे यांचं सरकार आल्यानंतर दोन हजार बावीस मध्ये जे सत्तांतर झालंय त्याच्यानंतर तर भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाचा जो काही भाव राहिलेला आहे त्या भावामध्ये राजकीय विचार, ज्याला शुचिता वगैरे आपण म्हणतो तो काही नाही आणि तो ह्या निवडणुकीमध्ये फार प्रकर्षाने दिसला. कारण उमेदवारी अर्ज भरत असताना लोकांनी फक्त बघितलं की आपले सर्वोच्च नेते काय करतायत, तर व्याभिचार करतायत, राजकीय व्याभिचार, वैचारिक व्याभिचार आहे. आणि म्हणूनच आपण बघितलं की एका एका मतदारसंघामध्ये पन्नास पन्नास लोक या निवडणुकीमध्ये उभा आहेत. हा महाराष्ट्राचा ऱ्हास आहे आणि या ऱ्हासामुळे पुढे महाराष्ट्राची जी वाटचाल होईल, अगदी आर्थिक आघाड्यावर बघू आपण, आज महाराष्ट्र सरकारवरती आठ ते नऊ लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे. हे कर्ज ते ठीक आहे, म्हणजे दरडोई जर आपण ते कर्जाची आकडेवारी काढली तर तो आकडा आपल्याला तुलनेनं छोटा दिसेल, पण आज महाराष्ट्राची आर्थिक स्थिती ह्या सगळ्या मंडळींनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला आश्वासनं दिली आहेत त्याची पूर्तता करायची म्हटलं तर कमीत कमी अडीच ते तीन लाख कोटी रुपये हे वर्षाला महाराष्ट्राला लागणार. सरकार कोणाचंही येऊ द्या, म्हणजे आता तुम्ही संपूर्ण कर्जमाफी देणार आहात, तुम्ही लाडकी बहीण योजना आणलेली आहे, तुम्ही तरुण मुलांसाठी काहीतरी करणार आहात, त्याला प्रतिवाद म्हणून महाविकास आघाडीनं तशाच पंचसूत्रीची घोषणा केलेली आहे. महाराष्ट्राची आर्थिक शिस्त ही ह्या निवडणुकीनं गमावलेल्या अनेक गोष्टीपैकी आणखीन एक गोष्ट आहे. आता असं आहे की ह्या सगळ्या मुद्द्यावरती आपण बोलतो आहोत, चर्चा करतो आहोत, मतदारांना सांगतो आहोत की तुम्ही ह्या पद्धतीचा विचार करून लोकांनी आपलं मतदान केलं पाहिजे. पण प्रश्न असा आहे की कुणाला करायचं? यांनी एक मुद्दा मांडलाय तर त्याला त्यांनी काउंटर केलं. रोज सकाळी एक जण काहीतरी बोलतोय तर दुपारी त्याच्यावरती प्रतिवाद केला जातो आहे. मी काय करणार आहे, मी महाराष्ट्रासाठीचं माझं व्हिजन काय आहे, महाराष्ट्र मी पुढे कुठे बघतो आहे, महाराष्ट्राला मला कुठे घेऊन जायचंय, या संदर्भामध्ये तुम्हाला जर आठवत असेल तर कोणत्या राजकीय आघाडी आणि युतीनं महाराष्ट्राला नीट सांगितलं आहे? जे काही सुरू आहे ते वैयक्तिक पातळीवरती अत्यंत घाणेरडं, राजकीय संस्कृतीचा ऱ्हास करणारं, वैयक्तिक स्वरूपाच्या टीका टिप्पणीच्या पुढं न गेलेलं असं सगळं आहे. आणि याच्यामध्ये ज्या राज्यानं, महाराष्ट्रानं देशाला यापूर्वी एक मोठी दिशा दिली, त्या दिशेचा सुद्धा हा अंत आहे. इथून पुढे महाराष्ट्राकडे काय बघायचं तर सर्वाधिक जातीवादी राज्य, धार्मिक पोलरायझेशन झालेलं राज्य, अत्यंत घाणेरड्या आणि वैयक्तिक स्वरूपाच्या टीका टिप्पणी करणाऱ्या लोकांचं राज्य, आणि यातल्या तरुण पिढीला सुद्धा की ज्याचा एकेकाळी डेमोग्राफिक डिव्हिडंड वगैरे आपण ज्या राज्यात म्हणत होतो त्यांच्यासमोर सुद्धा जे आदर्श राजकारणी आहेत ते हेच आहेत की जे अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टीला या भनंग गणंग लोकांना पाठिंबा देतात, अशा पद्धतीचं हे राज्य. आणि ही या महाराष्ट्राच्या राजकारणात या टप्प्यावरती निवडणुकीचा प्रचार संपत असताना झालेल्या ऱ्हासाची कहाणी आहे. आणि ही कहाणी महाराष्ट्राला कधीही चांगल्या मार्गावरती घेऊन जाणार नाही. महाराष्ट्राला आत्ता इथून पुढे महाराष्ट्राचा काळ खऱ्या अर्थाने अत्यंत कठीण, कठोर, आणि जे कधी अपेक्षितच केलेलं नव्हतं अशा पद्धतीच्या राजकीय प्रवासाचा असणार आहे. आणि आज मी तुम्हाला सांगतो की जर महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये योग्य ती कुठल्याही युती किंवा आघाडीला बहुमताची आकडेवारी नाही मिळाली तर तुम्ही कल्पना करू शकणार नाही अशाही पद्धतीचा महाराष्ट्र तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे महाराष्ट्रानं ह्या निवडणुकीमध्ये गमावलंय. म्हणजे आज तुम्ही कुठल्याही पद्धतीच्या एका ठोस राजकीय विचारधारेबरोबर किंवा विचारधारेबरोबर आहात आणि ती विचारधारा ज्यांनी तुमच्यासमोर मांडली आहे ते तसेच घेऊन जाणार आहात आहेत राहतील असं मांडणं हे फार फार धाडसाचं असणार आहे. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. थांबूया आपण इथे. आमचा प्रयत्न आहे की इतक्या छोट्या मोठ्या गोष्टीबरोबरच जे आगामी महाराष्ट्राच्या विकासाच्या वाटचालीच्या दृष्टीने महत्वाचं आहे ते ॲटलिस्ट लोकांसमोर तरी मांडूया. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की लोक जाणकार आहेत, हुशार आहेत. जर ते एकोणीसशे सत्याहत्तर साली कुठल्याही माध्यमाचा प्रभाव नसताना या देशातल्या सर्वोच्च नेत्याला पराभूत करू शकतात, जे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये चारशे पारचा नारा देणाऱ्या मंडळींना दोनशे तीस दोनशे चाळीस मध्ये थांबवू शकतात, तर ह्या राज्यामधली जी बिघडलेली राजकीय संस्कृती आहे त्याला सुद्धा नीट करण्याची क्षमता ह्या महाराष्ट्रातल्या मतदारामध्ये आहे, अशी आपण आशा करूया. आमचं हे जे युट्यूब चॅनल आहे, आम्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत. एनडीटीव्ही आता घराघरात पोहोचत आहे, त्यामुळं तुमच्या महत्त्वाच्या कमेंट्स या आम्हाला अपेक्षितच आहेत. आणि आमचं सगळं कव्हरेज तुम्ही बघा की वारंवार वारंवार म्हणजे आता माझ्या एनडीटीव्ही कॉन्क्लेव्हमध्ये कुठेही धर्म ह्या विषयावरती चर्चा आम्ही येऊ दिली नाही. त्या त्या भागातले विकासाचे मुद्देच चर्चेमध्ये आणले आणि हे सगळे भाग महाराष्ट्रासमोर आहेत. असं नाही की आम्ही आता ह्या टप्प्यावरती बोलतो आहोत. आमच्या पहिल्या दिवसाच्या कव्हरेजपासून या क्षणापर्यंत महाराष्ट्रातल्या मूलभूत प्रश्नावर चर्चा करून आणली. सो थांबूया आपण इथे. आमचे हे जे सगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत ते फॉलो करायला लागा.